बातमी HMPV virus संदर्भात आहे. HMPV जुनाच व्हायरस आहे, घाबरू नका, नागपूर जिल्हाधिकाऱ्यांनी हे आवाहन केलेलं आहे. HMPV मध्ये कोरोना सदृश्य लक्षणं दिसल्यामुळे घबराट उडत होती आणि चीनमध्ये या HMPV मुळे हाहाकार माजलेला आहे अशा बातम्या समोर येतच असताना आता HMPV हा जुनाच व्हायरस आहे, त्यामुळे घाबरून जाऊ नका असं आवाहन नागपूरच्या जिल्हाधिकाऱ्यांनी केलंय. तर 2020 साली कोविड आला होता आणि कोविडमुळे संपूर्ण जगातच दहशत माजली होती. अनेक रुग्ण याचे दगावले होते आणि त्यामुळे कोरोनाचा धसका सगळ्यांनीच घेतला होता आणि याच पार्श्वभूमीवरती आता HMPV virus हा चीनमध्ये दहशत माजवतोय. रुग्णांसाठी खाटा अवेलेबल नाहीयेत किंवा तिथे स्मशानभूमीमध्ये देखील जागा नाहीयेत अशा बातम्या येत होत्या आणि याचा शिरकाव आता भारतामध्ये झाला असल्याचं देखील समजत होतं. बंगळुरूमध्ये 2 याचे रुग्ण सापडलेले आहेत, गुजरातमध्ये एक रुग्ण सापडलेला आहे. शिवाय आता महाराष्ट्रामध्ये देखील या व्हायरसने शिरकाव केलेला आहे. महाराष्ट्रामधील नागपूरमध्ये 2 रुग्ण सापडले आहेत आणि आता नागपूर जिल्हाधिकाऱ्यांनी हे आवाहन केलेलं आहे की HMPV virus हा जुनाच आहे, घाबरून जाऊ नका असं त्यांनी म्हटलंय.